क्रांतिकारी जोहार.
जोहार.
आज आम्ही कलेक्टर मॅडमला भेटायला आलेलो. विषय होता बोईसर ग्रामपंचायत. बोईसर ग्रामपंचायत ही पेसा अंतर्गत येते. 1950 साली जेव्हा संविधान लागू झालं भारताला, तेव्हा त्या संविधानामध्ये पाचवी अनुसूची ही आदिवासींच्या हक्कासाठी, त्यांच्या स्वशासनासाठी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यासाठी आपल्याला अनेक अनुच्छेद दिलेले आहेत. या अनुच्छेदापैकी 13 जो आहे आर्टिकल, अनुच्छेद 13(3)(क) हा स्वशासनाचा अधिकार आपल्याला दिला. परंतु काही राजकीय लोकांनी आदिवासी लोकांना त्यांचा हक्क मिळू नये म्हणून अनेक ठिकाणी षडयंत्र रचलेले आहेत. असंच बोईसर ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीमध्ये असलेला सरपंच हा थेट आदिवासी सरपंच म्हणून पेसा म्हणून तो निवडून आला, परंतु त्याच्यावरती कोणत्या प्रकारचा दबाव आला का माहिती नाही, नेहमी रजेवर राहणं आणि या कारणाने त्याच ठिकाणी या सरपंचाच्या जागी उपसरपंच काम करत राहिला आणि आज तर अगदी अक्षरशः शहरभर त्यांचे बॅनर लागलेले आहेत उपसरपंचाचे. 2 महिन्यापासून गैर आदिवासी असलेला हा उपसरपंच सरपंच म्हणून जो मिरवत आहे आणि काम करत आहे. मग पेसा कायदा हा 1996ला जो भारत सरकारने जो आणला, केंद्र सरकारने, या पेसाचा आम्हा आदिवासींना फायदा काय? आणि जर हे असंच चालत राहिलं तर आदिवासींना त्यांच्या रूढी परंपरा ह्या संस्कृती जपण्यासाठी जे शासनाने जे आम्हाला पाचवी अनुसूची दिलेली आहे संविधानाने, या संविधानाचा तो अपमान जो होत आहे, या अपमानासंदर्भामध्ये प्रशासन करते काय? आज आम्ही कलेक्टर मॅडमला बोललो की जर ह्या अनुसूचित क्षेत्रामध्ये गैर आदिवासी जर सरपंच म्हणून जर काम करत असेल तर आम्ही मुळीच खपवून घेणार नाही. त्यांनी 7 दिवसामध्ये त्याच्यावर त्वरित कारवाई करावी, त्याला पदमुक्त करावे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी तसेच संविधानाचा अपमान म्हणून देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल करावा. त्यांना सपोर्ट करणारे तेथील जे ग्रामविकास अधिकारी आहेत, त्यांना विस्तार अधिकारी असोत, BDO असोत, जे कुठले अधिकारी असतील त्याच्यावरती देशद्रोह, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी आणि पेसा कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. त्या उल्लंघनासाठी जे कलम 414M3 हा जो आहे यानुसार त्यांच्यावरती त्वरित कारवाई करावी. 7 दिवसाचं आम्ही कलेक्टर मॅडमला ह्याची कारवाईसाठी वेळ दिलेला आहे. 7 दिवसात जर त्याला पदनियुक्त केलं नाही, त्यांना काढलं नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही अनुसूचित जनजाती आयोगामध्ये या सर्व प्रशासकीय अधिकारी आणि ते सरपंच, ग्रामसेवक यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करणार आणि तेथूनही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये ह्या सर्वांना कायद्याच्या चौकटीमध्ये उभे करणार. जोहार.
जोहार.